अरे मार, अरे मार.
ए उत्कर्ष, काय करतोस इथं?
बोल. काय नाही, जरा गेम खेळत होतो.
चल संभवच्या पेरूवर जाम पेरू आलेत. चल सॉरी.
पण ते कोण मारणार नाही ना?
नाही मारणार.
मग गोन बिन घेऊ काय मी?
हा घे 2-3. पटकन चल.
आपण काय दोनच
मार नाही, पुस्तक नाही.
आपण दोनच
हा
पेरू नाही ठेवायचं त्या लोकांनी.
पान पण नाही ठेवायचं त्याचा. पिशवी पिशवी आणल्यास का नाही?
अरे विसरलो, बघ इकडे कुठं असली तर.
तर तिकडं हाय बाकी.
कोण आहे काय बघ आधी.
चल, बस झाला आपण पिशवी भरून आणायच्या.
आता जाम पिशवी भरून आणू.
सही भरून आणू आज पिशवी.
त्याचा एक झाडावर peru पण नाही ठेवायचा.
पान पण नाही ठेवायचं त्याचा. हाय
कोण वळकून नाही यायला पाहिजे म्हणून.
हाय. पाठी. अरे देवा, हातात तिचा बेंची आहे. तिचं तिने बघितलं नाही, तिच्या हातात तो वलटाय, तो वलटेल आपल्याला. आपला पुढच्या दरवाजाने जायला लागेल. इकडचं जरा
अरे देवा, इथे पण आजी बसले.
काय झाला? ते एक आपण काम करू, आपण शिस्तीत जाऊ. तू ही पिशवी काढ, हातात घे.
नको, ही अशी डोक्यावर ठेव आणि नाही, हे आपण डोक्यावर येऊन करता माझ्या.
नको मारेल ती घंटा. असू दे, म्हणून पडू दे. चल.
आणि ना असं इझिली रिॲक्शन देऊ. ते हो ना, नॉर्मल रिॲक्शन दे.
हा बरोबर बोललास तू. आपण इथलाच जावा एकदम नॉर्मल.
इकडं बघ, कोंबड्या कोंबड्या.
चल चल चल
चल चल लवकर.
थांब थांब थांब, ये तू तुझ्या आईच नाही.
तिच्या बाईला हे संभवचे peru काढतात काय? थांब, त्याला नाव सांगतो.
घेते ये तुला.
आता पाडला असतास ना.
तुझ्या किती खातो घरातल्या सांग कमी कराय.
चल. काय संभव, संभव, तुझ्या पेरूवरनं नीरज आणि उत्कर्ष peru काढतायत.
हो काय? चल चल, त्यांना आता फटकवतो आपण.
थांब, मी पण आता वांडा घेऊन येतो.
हा चल चल चल. हा काय उचलत नाही, त्यांना हातानेच धबकतो मी. हातच माझा जगन्नाथ. हे बघ, हे बघ peru.
हे बघ, इथे किती peru आहेत. आता मुली मग पुढे हा बघ, एक काढलं, एक काढलं, पडलं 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 पडलं. हे बघ, दोन दोन नाही. हा बघ, दोन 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 दोन.
दे पिशवी टाक, पिशवी टाक.
किती टाक, भर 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 भर. आपले जाम कापले. चल आता अजून कुठे दिसते काय?
बस झालं, आती भर झाली.
चल, बाद झाला. आपण दोन भर आपला टार्गेट. चल चल भाई.
गबाई मांजे,
म्हणजे संभव माझी काला. चल पळ इथनं.
गबाई मांजे, गबाई मांजे, मला नका पकडू. अरे सोडा ना.
तुम्ही काय माझ्या पेरू चढते काय? थांबा, तुम्हाला आता पोलीस स्टेशन मध्ये नेतो. चला थांबा एक मिनिट.
चला टॉवेल धरा.
टॉवेल सोबत पोलीस स्टेशन जातील तुम्हाला.
चुकीला माफी नाही. चुकीला माफी नाही.
चुकीला माफी नाही.
थांबा थांबा, त्याला मी घेताय.
नाही, हे पलतील. चुकीला माफी नाही आहे. चुकीला माफी नाही. चल
हा मग आता आमच्या शेठलाच फोन करतो.
आपल्या शेटला जा बोलव, जा कोण आहे त्याला बोलव. मी नाही घाबरत कोणाला.
चला चला चला.
माझा फोन येतो. हॅलो, कोण बोलताय?
हा शेठ.
हा, मी महिला गटाचे अध्यक्ष आहे, उन्मेष शेठ बोलताय.
हा, याने आम्हाला सगळ्यांनी पकडलेत.
मला पकडलेत काय? हा, त्याच्याकडे फोन दे.
हा हा, आमच्या शेठची.
अरे हो काय, तूच आहेस की तो?
माझ्या माणसाला पकडलं हो काय? आता मी येत आहे का तुम्ही येते?
तूच ना? हा येत.
थांबा, आता बांबू घेऊनच येते तुम्हाला. जोडतो तिथे लय. थांबा, आता बांबूच घेऊन येतो.
आता हा मोबाईल मलाच पाहिजे.
नाही हो, नाही हो, लय मी
मी याला विकन 10 करोडाला. हा माझा आहे, झाला माझा.
द्या ना.
मी भरताय खिशात, मी भरताय खिशात.
10 करोड द्या ना. अहो, माझा मोबाईल वाला द्या ना.
चला रे, आता बांबूच काय जोडू होतोय ना. माझ्या माणसाला पकडले. आता पहिले बांबूच काढतो आता. काय ते बांबू बाबा. चला रे. ए, ये ना बाबा.
तुला झोपा माणूस किती आला रे? अरे ये ना बाबा, तुला काय परत परत सांगायला लागतं काय? ये ना. ये आता. काय रे, आपल्याला पोळी पाटपोळी नाही जायचा. असा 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 आपल्याला तिथे भांडं करायला जायचे आहे, कळला काय? हे एवढी मुंगी भरची काठी का घेतलीस? एवढी मोठी घे ना जाडीवाली. आणि हर गोष्टीवर तुम्ही काय का काचा सारखा काचाला विद्युत बाग कसा पाहिजे तर हर गोष्टीवर तूच टाइम लावते. चल आता यायला तुम्ही फिरवतात नुसतं. लई मोठी काठी आणली. हा अशीच घे. आता कसा याला चला रे. येते तू का आपलं म्हणून चला रे.
शेट आला, शेट आला, आमचं शेट आला. शेट, शेट.
अरे, आमच्या माणसाला बघायला जायचंय.
हो, मग त्यांनी माझे peru चोरला.
हा?
राहू दे शेट, राहू दे, नंतर बघू आपण.
काय रे?
थांबा.
तिथे यायला तू peru का तोडलास? काय?
मला भूक लागली.
अरे आता गले काय peru का तोडला ते सांग.
मला चोरायचं होतं.
काय होतं? अरे खालते ना चढाई चढाई.
भरपाई कोण करून देईल? आमची शेट आहे, शेट.
आमचा मोबाईल घेतलास तो.
तुम्हाला पण घेऊ. शेटला ठेवा, शेटला ठेवा तुमच्याकडे. थांबा, लगेच काय, लगेच काय, थांबा.
आमचा शेट आहे तो.
आमच्या शेटला.
आमच्या इकडे असंच चालतंय. ही पोरं येडी आहेत नुसती अशी हे बी करतात नसती बिस्ती, तेव्हा तिकडे पळायली जराशी. अरे माझी एक चप्पल गेली आहे. लाईक आणि सबस्क्राईब करा गाईस आमच्या चॅनल, नक्कीच करा.